नमस्कार, मराठी मालिका या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इथे मात्र आता मुक्ता तयार होत असते आणि तयार होताना मात्र ती स्वतःशीच खूप बडबड करत असते की दुसऱ्याला खूप ज्ञान देत असते तू आणि स्वतःचंच स्वतःला कळत नाही का गं, कशाला तू ही साडी चेंज केली, आता कोण साडी नेसून देणार तुला, असं ती स्वतःशीच बडबड करत असते आणि खूप वैतागते. तेवढ्यात तिथे सागर येतो. सागरला बघून ती मात्र आता मोठा श्वास घेते आणि सागरला म्हणते, बरं झालं तुम्ही आले, पण बघा ना आता मी उगाचच ही चूक केली आहे, मी त्याच साडीमध्ये राहायला हवं होतं, आता मी काय करू, सगळेजण घरातले बिझी आहे, पाहुणे पण येणार आहे, तसं तर मी विचार केला होता ड्रेस घालावं, पण घरातली सून आणि एवढे पाहुणे येणारे त्यांच्यासमोर ड्रेसमध्ये चांगलं नाही दिसणार ना, ते बरं नाही वाटणार. आणि ते असं खूप बडबड करू लागते. तेव्हा मात्र सागर तिला म्हणतो, जरा शांत व्हा, तुम्ही बायका किती बोलतात आणि साडीच नेसवायची आहे ना, मी नेसवतो. तो असं म्हटल्यावर आता मात्र मुक्ताला फारच वेगळं वाटतं की तुम्हाला साडी नेसवता येते पण तुम्ही कशी नेसवणार. इकडे मात्र सागर तिला साडी नेसवू लागतो, मिऱ्या पण घालतो आणि हे बघून मात्र मुक्ताला फार आनंद होतो. ती त्याला म्हणते, पण तुम्ही हे सगळं कधी शिकलात? तर तेव्हा मात्र तो म्हणतो, शिकलो ना. आणि असं म्हणून मात्र तो प्रेमाने तिला जवळ घेत असतो आणि हळूहळू मुक्तासुद्धा त्याच्या जवळजवळ जाऊ लागते. तेवढ्यात मात्र जोरात इंद्रा मुक्ता असा आवाज देते आणि हे ऐकून मात्र दोघेही डचकतात आणि मुक्ता धावतच सुटते. पण मात्र सागर तिला अडवतो आणि म्हणतो, नाही दरवेळेस नाही, ही आई नेहमी अशाच वेळेला आवाज देते. तर तेव्हा आता मुक्ता पुन्हा त्याला समजवते, घरी पाहुणे येत आहे आणि आता जायलाच हवं, असं म्हणून ती बेडरूममधनं बाहेर पळत सुटते. इकडे मात्र पाहुणे आलेले असतात आणि त्यानंतर सगळेजण पाहुण्यांशी बोलत असतात आणि आता मुलाचे आईवडील आपल्या मुलाचं कौतुक सांगत असतात आणि आमचा मुलगा आमच्या शब्दाबाहेर नाही असं ते सांगतात. इकडे इंद्रासुद्धा सांगू लागते की हो, माझी मुलगीसुद्धा माझ्या शब्दाबाहेर नाही. त्यानंतर ते सांगतात की आमचा मुलगा आज येणार होता पण महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे तो येऊ शकला नाही, पण तो आमच्या शब्दाबाहेर अजिबात नाही. आणि आता कोमलला बोलवतात तेव्हा मात्र कोमलला बघून त्याच्या आईवडिलांना कोमल मात्र फार आवडते. त्यानंतर कोमलला ते तिथे बसायला सांगतात आणि कोमलला प्रश्न विचारतात, तुला काय काय आवडतं आणि तू सध्या काय करते असे त्याचे वडील विचारतात. तेव्हा कोमल सांगू लागते, मी सध्या CA करते आणि मला डान्सची आणि जेवण बनवण्याची पण आवड आहे. तेव्हा त्याचे वडील आणि आई सांगू लागतात की आमच्या मुलाला सुद्धा जेवणाची फार आवड आहे आणि तो स्वतःसुद्धा जेवण बनवतो बरं का, आणि तो आठवड्यातनं एकदा NGOमध्ये सुद्धा जातो. आणि हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच फार आनंद होतो. इकडे त्याचे वडील सांगू लागतात की आमचा मुलगा इंजिनियर आहे आणि सध्या कामाचा लोड असल्यामुळे तो आज बिझी आहे, त्यामुळे तो येऊ शकला नाही.
त्यानंतर मात्र आता मुलाचे घरचे मुलाचं कौतुक करत असतात आणि इकडे इंद्रा आणि तिचे फॅमिली मेंबरसुद्धा हिचं कौतुक करत असतात. त्यानंतर लकी ही बोलता बोलता बोलतो, हो पण काही गुण तुम्हाला तिच्या लग्नानंतरच कळतील बरं का. इकडे मात्र सगळेजण हसतात आणि लकीला मात्र स्वाती फटके देते आणि शांत बसायला सांगते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण त्याविषयी बोलत असतात तेव्हा त्याचे आईवडील म्हणतात की आम्हाला तर मुलगी पसंत आहे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण मला असं वाटतं यांनी एकदा व्हिडिओ कॉलवर बोलायला हवं. त्यामुळे त्याचे वडील त्याच्या मुलाला फोन लावतात आणि व्हिडिओ कॉलवर बोलतात. तेव्हा मात्र ते सांगू लागतात की अरे आम्हाला कोमल पसंत आहे आणि आम्ही तिच्या घरीच आहो आत्ता, तर तू तिच्याशी बोलून घेतोस का? तर तेव्हा तो म्हणतो तुम्हाला पसंत आहे ना, मग काय हरकत नाही. परंतु त्याचे वडील आग्रह करतात म्हणून आता ते फोन कोमलकडे देतात. त्यानंतर कोमल त्याच्याशी बोलू लागते. ती फक्त 2-3च वाक्य बोलते की मला कळालं तुम्ही आज मीटिंगमुळे येऊ शकले नाही आणि तुम्हाला NGOची आवड आहे, मी सुद्धा येईन तुमच्याबरोबर, असं म्हणून ती लगेचच मोबाईल पुन्हा त्याच्या वडिलांच्या हातात देते. इकडे मात्र तोही तिला सॉरी म्हणतो की आज येऊ शकलो नाही. दुसरीकडे आता तिथे उभे असलेले स्वाती आणि लकी मुलाचा चेहरा बघतात, त्यामुळे ते मुक्ताला खुणवतात की मुलगा अगदी छान आहे. इकडे मात्र मुलालाही बघितल्यामुळे कोमललाही खूपच आवडतो. त्यानंतर आता तुम्ही हे सगळं ठरवून टाका असं तिचे आईवडील म्हणतात. तेव्हा मात्र सागरला मुक्ता हळूच खुणवते की एकदा त्यांची एक भेट होऊ द्या. तेव्हा सागर म्हणतो हो बरोबर आहे, आपण ठरवूयाच, पण मला असं वाटतं की एकदा ह्या दोघांची भेट घडवून आणूया. मग त्याचे आईवडील म्हणतात हो चालेल, तुम्ही एकदा आमच्या घरी या आणि त्यामुळे आपले गप्पाही होतील आणि ह्यांचंही दोघांचं बोलणं होईल आणि काही शंका असेल तर त्याही दूर होतील, असं ते बोलतच असतात. तेवढ्या तिकडे कोमल खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच टेन्शनही आलेलं असतं, त्यामुळे ती खूप पॅनिक होते आणि तिची ओढणीसुद्धा ती वर खाली करू लागते आणि हा सगळा प्रकार मुक्ताच्या लक्षात येतो. अचानक मात्र कोमलला फिट येते आणि हे बघून मात्र आता सगळ्यांनाच खूप टेन्शन येतं आणि सगळे खूप घाबरतात. इकडे सावनी मनाशी म्हणते की याच गोष्टीची मी केव्हाची वाट बघत होते आणि आत्ता हे सगळं घडलं. आणि त्याचे आईवडीलसुद्धा घाबरतात आणि ते उठून उभे राहतात की ह्या मुलीला होतं काय आहे. सगळे घरातली मंडळी खूप घाबरलेले असतात. इकडे मुक्ता सांगते की सागर तुम्ही आधी डॉक्टरांना फोन करा. त्यावर सागर डॉक्टरांना फोन करतो. तेव्हा सावनी तिथे येते आणि ती म्हणते काय होतं आहे तुला कोमल, कसला त्रास होतो आहे, असं ती नाटक करू लागते. त्यानंतर डॉक्टर येतात आणि तिला फिट आली आहे हे सांगतात. तिला इंजेक्शन देतात. तेव्हा मात्र त्याचे आईवडील मात्र चकित होतात. त्यानंतर डॉक्टर सांगू लागतात काळजी करण्याचं कारण नाही, तिला आधी होत होतं ना असं. तर तेव्हा इंद्रा म्हणते, हो, पण याआधी कधी झालं होतं हे सुद्धा आता मला आठवत नाही, याला बरेच वर्ष होऊन गेले. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, हरकत नाही, असं होऊ शकतं अधूनमधून, पण कदाचित तिला काही खाण्यातही वेगळं आलं असेल त्यामुळे झालं असेल. आणि हा शब्द ऐकल्यावर आता सावनी घाबरते, कारण तिच्या लक्षात येतं की हिच्या खाण्यामध्येच मी मिक्स केली होती गोळी, त्यामुळे तिला फार टेन्शन येतं. त्यानंतर आता त्याचे आईवडील डॉक्टर निघून गेल्यावर म्हणतात की म्हणून तुम्ही आमच्यापासून हे सगळं लपवलं आणि अशी मुलगी आमच्या पदरात पाडणार होते, आम्हाला नको आहे ही मुलगी सून म्हणून. आता मात्र सागर आणि मुक्ताचाही राग अनावर होतो आणि मुक्ता म्हणते, तिची अवस्था तरी बघा, तुम्ही काय बोलता आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, पण आम्हाला अशी मुलगी नकोच आहे सून म्हणून. मग मात्र आता मुक्ता म्हणते, ठीक आहे, आता तुम्ही येऊ शकता, असं म्हणून ती हात जोडते. आता रागाने त्याचे आईवडील तिथून निघून जातात आणि इकडे इंद्रा मात्र खूप रडू लागते. दुसरीकडे सावनीला मात्र खूप आनंद होतो की आता तिच्या मनासारखं घडलं आहे आणि तुम्ही सगळेजण असे हळूहळू रडणार आहे असं सावनी म्हणू लागते. त्यानंतर इंद्रा मात्र खूप रडू लागते आणि स्वाती तिला समजावू लागते. दुसरीकडे हॉलमध्ये सगळे येऊन बसलेले असतात आणि इंद्रा टेन्शनमध्येच असते. तेवढ्यात स्वाती कोमलला घेऊन येते आणि तिथून मुक्ता उठते आणि ती म्हणते, तू बस इथे माझ्या जागेवर, मी तुला मस्त कॉफी बनवून आणते. त्यानंतर कोमल बसते आणि ती विचारते की नक्की काय झालं होतं, मला काहीच आठवत नाही, तुम्ही मला सांगा काय घडलं होतं ते. तेव्हा मात्र आता इथे इंद्रा म्हणते, अगं काळजी करू नको, आपण दुसरा मुलगा बघूया. आणि त्यावर मुक्ता तिला कॉफी आणून देते आणि ती म्हणते, हे बघ, तुला आवडती तशी माझ्या हातची कॉफी बनवलेली आहे आणि हा एकच मुलगा थोडी आहे जगामधला, आपण दुसरा मुलगा बघू, एवढं काय टेन्शन घ्यायचं. मग मात्र कोमल म्हणते, प्रश्न हा नाहीच आहे, प्रश्न माझ्या आजाराचा आहे आणि मी कधीच बरी होणार नाही हे मला माहिती आहे. हे ऐकल्यावर मात्र इंद्राला आता रडू आवरत नाही आणि ती खूप रडू लागते आणि कोमलचं हे वाक्य ऐकून घरातलेही खूप दुखी होतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की बेडरूममध्ये मुक्ता आणि सागर असतो. तेवढ्यात सागरचा मात्र फोन वाजतो आणि मिहीर त्याला फोन करून सांगतो की क्लायंट मीटिंगसाठी आलेले आहे. तेव्हा मात्र सागर म्हणतो, त्या क्लायंटचं लग्न झालेलं आहे का? तर मिहीर म्हणतो, नाही, लग्न तर झालेलं नाही, तो सिंगल आहे. मग मात्र आता सागर भावनिक होऊन म्हणतो की त्याला सांग, जर तुला माझ्या बहिणीशी लग्न केलं तर मात्र आपली डील फायनल होईल. आणि हे ऐकून मुक्ताला खूपच आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता सागर मात्र फोन ठेवतो, पण मुक्ता म्हणते, एका मुलाने नकार दिला तर तुम्ही काय तुमच्या बहिणीला नवराच विकत घ्यायला निघाला आहात का? आता मात्र ती सागरची समजूत काढते, पण इकडे सावनीला मात्र खूप आनंद होत असतो. त्यानंतर मुक्ताला शंका येते, त्यामुळे ती कोमलला प्रश्न विचारते की नक्की तू वेगळं काय खाल्लं होतं. आणि स्वातीसुद्धा तिला विचारू लागते, कारण आपल्याला या गोष्टीचा तपास घ्यायलाच पाहिजे. आणि आता इथे सावनी मात्र घाबरते, कारण मुक्ता मात्र आता सावनीला लवकरच या गोष्टीमध्ये पकडणार असते. त्यानंतर आता सागर आणि मुक्ता मात्र मिहीर समोरच कोमलचं लग्नाचं स्थळ आणतात आणि मिहीर आता कोमलशी लग्न करायला तयार होतो. त्यानंतर मात्र घरातील सगळेजण आनंदाने मिहीर आणि कोमलचं लग्न लावून देणार आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.